नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आपला प्रथम पाहत असाल, चॅनल जर आता प्रथम आपण पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन सबस्क्राईब बघा, अशा पद्धतीने सबस्क्राईब करायचं, लागलीच बेल आयकॉन जी घंटा आहे ती घंटा त्याला प्रेस करा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ ज्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील आणि नवीन नवीन व्हिडिओज प्रथमतः आपल्याला यूट्यूबमध्येच पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअप किंवा फेसबुकची वाट पाहायची आवश्यकता नाही आणि जे जे लोक सबस्क्राईब करतात त्यांना डिस्क्रिप्शनसुद्धा ओपन होतं, त्याच्यामध्ये आपले सगळे contact number, mail I D वगैरे सगळं काय असतं मित्रांनो. त्यामुळे चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. एक वेळ सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. चला तर जाऊया आपण आपल्या विषयाकडे. आपला मागील जो व्हिडिओ होता, मागील व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने सगळ्या काही गोष्टी आपल्यासमोर ठेवल्यात की सुपरवायझर, सुरक्षा पर्यवेक्षक आणि सुरक्षा अधिकारी, श्रेष्ठ वरिष्ठ अधिकारी यांना लाल बूट. आता हा जोपर्यंत व्हिडिओ आपण पाहत असाल तोपर्यंत त्या संदर्भामध्ये जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव मंडळाने आपला कामगार मंत्री महोदयांच्याकडे पाठवला असेल, वरपर्यंत मंत्रालयापर्यंत तो प्रस्ताव गेला असेल, लवकरच तो मंजूर होईल, कारण कामगार मंत्री महोदयांनी स्वतःच सांगितलेलं आहे ते, त्यामुळे त्याच्यामध्ये काय हे नाही. आता आपण विषय थोडासा लेवी लेवी तुम्ही थंबनेल वगैरे पाहिला असेल, तो विषय सुरुवात करण्याच्या आधी आपण काही सुरक्षा रक्षकांना आपण प्रश्न केले होते मित्रांनो. आणि प्रश्न आपले पहा, साधारणतः प्रश्न होते एका ऐतिहासिक छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी प्रश्न होता आणि आपला सुरक्षा रक्षकाच्या निगडीत असे दोन प्रश्न होते. मग संपूर्णतः व्हिडिओ आपण पाहत नाही मित्रांनो. आजही आपण प्रश्न काही घेणार आहोत ते व्हिडिओच्या शेवटी. आता ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी उत्तर दिलेत ना मित्रांनो, काही सुरक्षा रक्षक बघा, कारण छत्रपती संभाजी महाराज हे अत्यंत बुद्धिमान आणि विद्वान असे राजे होते. त्यांची बुद्धिमत्ता ना मित्रांनो, आता काही लोकांनी चौदा भाषा सांगितल्यात, काही लोकांनी सोळा भाषा सांगितल्यात. त्यांना चौदा ते सोळा भाषा अवगत होत्या मित्रांनो, येत होत्या सोळा भाषा. संस्कृत, मराठी, हिंदी, इंग्रजी, पोर्तुगीज, फारशी, उर्दू, कानडी, तुर्की, अरबी आणि लॅटिनसुद्धा, तमिळ, तेलुगू, गुजराती अशा भाषा त्यांना येत होत्या. आणि त्यांनी चार ग्रंथसुद्धा लिहिलेले आहेत, चार ग्रंथसुद्धा लिहिलेले आहेत. ते कोणते आहेत मित्रांनो? बुद्धभूषण हा ब्र ग्रंथ आहे, नकशिखांत हा सुद्धा एक ग्रंथ आहे, सात शतक हा सुद्धा एक ग्रंथ आहे, नायिका भेद हा सुद्धा एक ग्रंथ आहे. असे हे चार ग्रंथ आहेत संस्कृतमध्ये आणि अन्य भाषामध्ये. हे ग्रंथ तुम्हाला पाहायला मिळतील, वाचायला मिळतील. आपल्याला हे माहीत होतं का? फार कमी लोकांना हे माहिती होतं. म्हणजे आपले महाराजांच्या विषयी आपल्याला कितपत माहिती आहे, आपल्यालाच नाही तर आपल्या येणाऱ्या पिढीला आपण काय देणार आहोत हे पहा. आता जाऊया मित्रांनो आपण काही सुरक्षा रक्षक आणि त्याचे प्रश्न उत्तरे जे आहेत ना त्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. निलेश घोरपडे म्हणून आहेत, त्यांनी थोडंफार बरोबर उत्तर दिलेले आहेत. दादासो पाटील आहेत, त्यांनी पण थोडंफार उत्तर बरोबर. प्रसाद सापले, सचिन निर्मल, नंतर आप्पासाहेब डोले, सचिन भिवंडे ह्यानं वर्क परमिट जे आहे, आपण जे सांगितलं होतं वर्क परमिट, हे वर्क परमिटबाबत त्यांनी सांगितले की बाबा कोणते कोणते वर्क परमिट आहेत. मित्रांनो, आपल्याला की एकाच सुरक्षा रक्षकाने यांनी सांगितलेत की वर्क परमिट कोणते कोणते आहेत. आपल्याकडे कोल्ड वर्क परमिट आहे, इलेक्ट्रिक वर्क परमिट आहे, हॉट वर्क परमिट आहे, हाईट वर्क परमिट आहे आणि कॉन्फिडेन्शियली म्हणजे स्पेस म्हणजे अडचणीची जागा असं त्याला मराठीमध्ये म्हणलं जातं. स्पेस म्हणजे छोटीशी जागा, असं खोदकाम वगैरे करतात किंवा छोटीशी जागा असते अशा ठिकाणी असे हे वर्क परमिट आहेत. मित्रांनो, साधं सोपं आणि सुटसुटीत असं ह्या सर्व काही गोष्टी आहेत. हे सुद्धा आपल्याला एकाच सुरक्षा रक्षकाने सांगितलं. मला अपेक्षित होते की बरेच सुरक्षा रक्षक याचं उत्तर देतील, पण याचं उत्तर दिलं नाहीत. मित्रांनो, हे मागील आपले जे काही विषय होता, व्हिडिओ होता, त्याच्या संदर्भामध्ये या आपल्या सुरक्षा रक्षकांनी महाराजांच्या विषयी उत्तरं दिलेत, वर्क परमिटबद्दल उत्तर दिलेत. छान आहे, छान सगळ्या काही गोष्टी आहेत. काही आपले एक महिला सुरक्षा रक्षक किंवा एखादी पाहणारी आहे, ते म्हणतात की यांना व्ह्यूज आणि लाईक करण्यासाठीच हे व्हिडिओ बनवतात. तर मला सांगा मित्रांनो, आत्तापर्यंत आपल्याला कोणी कोणी माहिती कोणत्या पद्धतीने दिली आहे का? आत्तापर्यंत कोणती माहिती आपल्यापर्यंत येत होती का? माहिती देण्याचं हे एक साधन, एक प्लॅटफॉर्म आपण ओपन केला आणि जी माहिती येते ती माहिती देतोय. त्या ताईंना मी एवढंच सांगतो की आज जी काय मी माहिती देतोय याच्याबद्दल एक टक्का तर आपल्याला माहिती होती का? आणि असेल तर आपण सांगावं. आपण ज्या एरियामध्ये आहात त्या एरिया इन्स्पेक्टर आपल्याला माहीत आहेत का? सध्या आपले अकाउंट डिपार्टमेंट कोण पाहतं, अकाउंट डिपार्टमेंट इन्चार्ज कोण आहे, अहो एच आर कोण आहेत हे सांगावं. आपल्याला काय आहे, कमेंट्स करायला पटकन येतं, परंतु माहिती बिलकुल नाही आहे, बिलकुल नाही आहे. कलम सात ज्याचा वापर आपण करतो आपल्या पुस्तकामध्ये आहे, ते कलम सात कोणतं हे जाणून घ्या. जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर वा तुम्ही गुगलवरती सर्च केला तर ते सुद्धा माहिती भेटेल. असो, काय हरकत नाही मित्रांनो, परंतु माहिती जी आहे ती माहिती मिळणं जरुरी आहे. आज आपण जाऊया बाबा लेवी. लेवीमधून काही लोक म्हणतात की साहेब लेवीमधून पगारवाढ झाली पाहिजे, लेवी अशी आहे, एवढी लेवी कशी आहे. आणि काही सुरक्षा रक्षकांनी बाबा रे लेवीचं टॅलीच करून पाठवले. पहा, एक सुरक्षा रक्षक आहे, त्यांनी टॅली करून पाठवले. नाव काय सांगायची आवश्यकता नाही, परंतु त्यांनी टॅली केले. आता टॅली कसे करायचे असते मित्रांनो, म्हणजे गणित कसं करायचं असतं, लेवी कशी असते. प्रथमतः आपण लेवी किती आहे, कशी आहे. आता माझ्याकडे जे आहे ते आपण मुंबईमध्ये, मी मुंबईमध्ये असल्यामुळे मुंबईमधले जे आपलं लेवीची विगतवारी जी आहे, लेवी कशी आहे, लेवी म्हणजे काय हे थोडं समजून घेणं जरुरीचं आहे. मित्रांनो, आपल्याला जो पगार येतो, जी कंपनी पगार देते त्याच्यावरती, पगारावरती, संपूर्ण पगारावरती नाही, बेसिक प्लस डी ए जो आपला डी ए आहे तो तो बेसिक आणि प्लस डी ए ह्याच्यावरतीच आपलं ओव्हरटाईमसुद्धा निघतं, याच्यावरतीच आपलं जी लेवी आहे ती लेवी निघते मित्रांनो. लेवीमध्ये दोन प्रकार आहेत. ही लेवी जी आकारली जाते ही ह्या पद्धतीची लेवी आकारली जाते, तर ती मुंबईमध्ये आहे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेवी, बेसिक आणि डी ए टोटल पगारावरती नाही बरं का. काही लोक बघा हे टोटल पगारावरती गणित करून साहेब एवढं होतं एवढं असं तसं नाही, बेसिक आणि डी एवरती. बरं, बेसिक आणि डी ए हा कसा पकडला जातो? तुमचे जेवढे दिवस भरले जातात त्याच्यावरती. म्हणजे महिन्याचे दिवस किती आहेत, चार सुट्ट्या असल्या तर सव्वीस दिवस भरले जातात आणि त्यांनी तुमच्यात जर दांडे असतील, अब्सेंटिझम असतील तर ते ते सुद्धा त्याच्यामध्ये मायनस होतात. मग त्यामध्ये तुमचा बेसिक किती आहे, त्यामध्ये डी ए किती आहे त्याची टोटल आणि त्या टोटलवरती मग हे बेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेवी आकारली जाते. म्हणजे आपण जो दिव जेवढे दिवस भराल तेवढे दिवस ते तुमचे. आता तुमच्यासाठी किती आहे आणि काय आहे ह्याचं सविस्तर आपण थोडंसं जाणून घेऊया आणि दोन प्रकारच्या लेवी आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. मित्रांनो, भविष्य निर्वाह निधी, भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी एफ. पी एफ आपला किती जातो? आपण आपल्या पगारातून जातो बारा टक्के आणि त्या लेवीमधून सुद्धा आहे बारा टक्के. उपदान, उपदान किती आहे बाबांनो? चार टक्केच आहे. सामग्र अनुदान ज्याला आपण काय म्हणतो, बोनस म्हणतो, तो आठ पॉईंट तेहतीस आणि आपल्याकडे एक पॉईंट सदुसष्ट म्हणजे संकीर्ण निधी म्हणून एक होता मध्यंतरी एक पॉईंट सदुसष्ट, असा दहा टक्के आपल्याला बोनस जो आहे तो बोनस मिळतो मित्रांनो. रजेचा पगार आपला किती आहे? सहा टक्के रजेचा पगार आहे. सहा टक्के रज रजेचा पगार असला तर भरपगारी रजा ज्या आपल्या चार सुट्ट्या आपल्याला मिळतात, सव्वीस जानेवारी असू दे, तुमचं एक मे असू देत, पंधरा ऑगस्ट असू दे आणि दोन ऑक्टोंबर, ह्या सगळ्या काही गोष्टी ह्याला एक टक्का ह्याच्यातून एक टक्का ज्या ज्या दिवशी ते पगार भर पगार असतो त्यावेळेस तो एक टक्का त्याच्यातून बाग मा बाजूला काढला जातो, बरोबर आहे. गणवेश निधी हे किती आहे तुमचा? चार टक्के. गणवेश निधी, गणवेश म्हणजे तुमचा ड्रेस, युनिफॉर्म. पहा मित्रांनो, बेसिक आणि डी ए, बरोबर का, त्याच्यावरती हे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के काढायचं, तुमचं जेवढे दिवस भरतील तेवढे, आणि त्याच्यातून ही चार टक्के बाजूला काढा, बरोबर. आता तुमचा ई एस आय सी तीन पॉईंट पंचवीस टक्के ई एस आय सी आहे आपला, म्हणजे कामगार जो निधी आहे आपला तो ई एस आय सी त्याला तीन पॉईंट पंचवीस टक्के आहे. आणि ॲडमिनिस्ट्रेशन खर्च, प्रशासकीय खर्च निधी जो आहे तो किती टक्के आहे मित्रांनो? पाच टक्के. ह्या पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्केमध्ये पाच टक्के सोडले तर चाळीस पॉईंट पंचवीस टक्के लेवी ही कोणासाठी आहे? सुरक्षा रक्षकांसाठी. आता ह्यातलं कोणतं कमी करू शकतो का आपण? एकही पर्सेंट इकडे इकडे करू शकत नाही. आणि जसं आपलं कॅम्प्युटर सिस्टम करून ठेवलेलं आहे, जसा तुमचा पगार येईल तसं तसं त्या त्या विभागाला ते ते सर्व काही जातं मित्रांनो. त्यातला प्रत्येक पर्सेंटेजनुसार बारा टक्के पी एफ आहे तर तुमचा दिवस किती भरलेले आहेत बेसिक आणि डी ए, त्याच्यावरती बारा टक्के निघतात आणि ते बाजूला जातात.
तुमचं सानुग्रह अनुदान म्हणजे बोनस ज्याला म्हणतो, काही लोक बोनस दिवाळी आली की ते उपोषण आंदोलनं चालू होतात, त्यांची बोनस वाढ झाली पाहिजे, पण ते आधीच प्रत्येक पगारामध्येच त्याची तरतूद आहे, ते प्रत्येक पगारामधूनच ते कट होतात मित्रांनो. आणि ही कोणाकडून? कंपनीकडून आकारलं जातं मित्रांनो. हे कंपनी ह्याच्यावरती हे देतं. मग आता विचार करा, पाच टक्के गणवेश, चार टक्के गणवेशाचा आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला uniform, shoes, articles, raincoat, gumboot, sweater या सगळ्या काही गोष्टी ज्या दिल्या जातात त्याचं गणित करा आणि याचंही गणित करा. आता गणित तुम्ही करा मित्रांनो, मी जर गणित कर जर करत बसलो तर ते व्हिडिओ जास्त उशीर त्याच्यात होईल. आणखीन एक गोष्ट माहीत आहे का, आमच्या ताईंनासुद्धा माहिती नसेल, सुरक्षा रक्षकांना माहिती नसेल तर ताईंना कुठून माहिती असणार मित्रांनो. आपल्या सुरक्षा रक्षकांना माहिती आहे का तीन टक्के लेवी, आणखीन एक तीन टक्के लेवी आहे, ते कुठली आहे काय आहे माहिती आहे का? जे प्रायव्हेट सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात, ज्यांना तेवीस कलमा अंतर्गत सूट दिलेली आहे, अशा एजन्सीला अशा सुरक्षा रक्षकांची नोंद त्याला मंडळामध्ये करायची आहे, त्याचं बी फॉर्म भरायचे आहेत आणि त्यांच्या बेसिक आणि डी एवरती तीन टक्के लेवी ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जमा करायची आहे प्रत्येक महाराष्ट्रातल्या मंडळामध्ये. मग विचार करा मित्रांनो, बाहेरचे मंडळ म्हणतात की हे रत्नागिरी सिंधुदुर्ग सुरक्षा रक्षक तिथे गेल्यानंतर म्हणतात की आमच्याकडे पैसा नाही, तर मग हा तीन टक्के येणारे लेवी ही कुठं जाते? आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा जर पकडलं तर ते स्वतः खरेदी केलं तर खरेदी केलं तर ते कुठून आलं ते खरेदी करण्यासाठी, तर ते याच्यामधून मित्रांनो. आत्ता तुम्हाला जर किट वाटप केलेलं आहे, ते किट वाटपसाठी करोडो रुपये त्याचा खर्च आला, तो कुठून आला तर तो ह्याच्यामधून मित्रांनो. हे जे तीन टक्के लेवी येते ह्याच्यामधून. आता आपल्याला ट्रेनिंग सेंटर खरेदी करायचं, ट्रेनिंग सेंटरसाठी जागा किंवा अन्य काही खरेदी करायचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा मंडळ सक्षम आहे, आत्ता खरेदी करू शकतो. कोट्यवधी रुपयाची जागा असेल तर आपण ते खरेदी करू शकतो ते ह्याच्यामधून. याकडे कुणाचं लक्ष आहे का हो मित्रांनो? संघटना प्रतिनिधींचं लक्ष आहे का? आत्ता मध्यंतरीच कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी त्याची आठवण करून दिली आणि साहेब पाच वर्ष झालं आपल्याला एक वेळ किट आपण दिलं होतं आणि त्याच्यानंतर परत हे किट वाटप झालं पाहिजे आणि आपल्याकडे हे हे अनुदान असं आहे हे अध्यक्षांच्या लक्षात आणून दिलं आणि मग नंतर ते हे किट वाटप मित्रांनो हे सुरू झालं. तर या सगळ्या गोष्टी आपल्या पाहणं जरुरीचं आहे. काय एजन्सीज असतील बरं का मित्रांनो, काय एजन्सीज असतील ते तीन टक्के लेवी जमा करतात का? सुरक्षा रक्षक मंडळाचं लक्ष असलं तर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर संघटनाच किती ॲक्टिव्ह आहेत, संघटनेलाच त्या सगळ्या गोष्टी माहिती असल्या तर ते ॲक्टिव्हपणा आहे ना त्याच्यामध्ये. ॲक्टिव्हपणा आपला असणं फार जरुरीचं आहे, संघटनेचं ॲक्टिव्हपणा असणं फार जरुरीचं आहे आणि तरच या सगळ्या काही गोष्टी आपल्याला माहीत पडतील, अन्यथा कशा माहीत पडणार? या सगळ्या काही गोष्टी आपल्याला माहीतच पडणार नाहीत, माहितीच नाही आहे.
आपण वाचनच करत नाही तर हे माहिती कसे होईल? आणि म्हणूनच मित्रांनो आपण स्वतः गणित करायचं. असं ढोबळमानाने गणित करून आणि ढोबळमानाने सगळ्या गोष्टी चालत नाही आहेत. त्याला एक सिस्टीम, एक काहीतरी नियमावली बनवलेली आहे, त्याच्यानुसार सगळ्या काही गोष्टी चालत असतात आणि त्याच्यानुसार हा कारभार जो सगळा आहे तो चालत असतो मित्रांनो. त्याच्यावरती अंकुश, त्याच्यावरती नजर कुणाची असायला लागते? सुरक्षा रक्षक तर आपापले ठिकाणी काम करत असतात, पण संघटना प्रतिनिधी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. त्या सुरक्षा रक्षकाला तेवढं माहिती असणं जरुरी आहे. त्या सुरक्षा रक्षकाने संघटनेमध्ये आल्यानंतर संघटना प्रतिनिधींना सांगायला पाहिजे की साहेब ही ही गोष्ट अशा अशा पद्धतीची, ह्याचं काय झालं, याचं ते व्यवस्थित होतं का, विचारा त्या अध्यक्षांना, विचारा त्या अकाउंट डिपार्टमेंटला, आहे का ते व्यवस्थित, बरोबर चाललंय का सर्व काय, का त्याच्यामध्ये काय गडबड झाले, काही चुकीच्या गोष्टीसुद्धा चालू असतील, चुकीच्या गोष्टी आणण्यासाठी आपण आर टी आय खाली माहिती घेतोय का? फक्त बोलाचे बोल बोलून चालत नाही मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. शासनाकडे प्रस्ताव पाठवला तर शासन त्याच्यावरती काय निर्णय घेते, कारण प्रस्ताव कसा असा असायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं जरुरीचं आहे मित्रांनो. आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्याला माहिती नसेल तर मंडळ कशा पद्धतीने चाललं आहे आणि आपल्याला कशा पद्धतीने जावं लागेल, आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये माहिती असणं जरुरीचं आहे. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाची ही दुर्व्यवस्था काय आहे, कारण तिथं त्यांना माहीतच नाही आहे. संघटना प्रतिनिधींना जरच माहीत नाही आहे तर मग सुरक्षा रक्षकांना काय माहिती असेल? आणि म्हणून जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधल्या ज्या काही जिथे जिथे सुरक्षा रक्षक आहेत, संघटना प्रतिनिधी आहेत, त्यांनी लक्ष ठेवा. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष बारकाईनं असणं जरुरीचं आहे. मंडळावरती बारकाईनं लक्ष असणारं जरुरीचं आहे. आज मुंबई मंडळामध्ये अकाउंट डिपार्टमेंटमध्ये आपले स्व आपले जे काही लेबरमधून कामगार आहेत ते आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत ते फार कमी आहेत. पण इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे पगार काढतात ते सुरक्षा रक्षक त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पगार काढणारे जे स्टाफ आहेत ते कॉन्ट्रॅक्टमधून भरती केलेले आहेत. ते काय गडबड करत असतील किंवा काही नाही. पुण्यामधलं हा आत्ता झालेलीच घटना आहे मित्रांनो, ताजी घटना पुण्याची आहे. त्याच्यावरून थोडं तरी आपण सगळ्या गोष्टी लक्ष दिल्या पाहिजेत. सगळ्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी त्या त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला विचारलं पाहिजे. अहो का नाही विचारायचं? विचारायचं आपला हक्कच आहे, आपलं मंडळ आहे, आपल्या मंडळाला आपण नाही विचारायचं तर कोणी विचारायचं? कशा पद्धतीनं मंडळाचा कारभार चालतो, कशा पद्धतीने अधिकारी कामं करतात, एखादी आस्थापना मंडळामध्ये येत असेल तर त्या आस्थापना कशा पद्धतीनं आहे, त्याच्यावरती कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने झाली पाहिजे मित्रांनो. आपले जे सुरक्षा रक्षक, पीडित सुरक्षा रक्षक आहेत, तो कित्येक सुरक्षा रक्षकांचे अशा फोन येतात की साहेब आम्ही दहा हजारात बारा बारा तास काम करतोय पण दहा हजारात काम करतोय, असे पीडित सुरक्षा रक्षक आहेत. त्याचं कसं होणार मित्रांनो? त्याच्यासाठी त्याला न्याय देण्यासाठी आपल्याला पहिलं माहिती असणं जरुरीचं आहे. कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करतोय आपण, कशा पद्धतीने मंडळ चालतंय, त्याला न्याय कसं देता येईल. आपल्या सुरक्षा रक्षकांच्यावरती सुद्धा अन्याय होतो मित्रांनो. माहीतच नसतं कुठल्या काही गोष्टी आणि चुकीच्या गोष्टीकडे आपण वेगळंच काहीतरी जात असतो, तो सुद्धा सुरक्षा रक्षक अडकतो मित्रांनो. आणि अडकल्यानंतर मग तो प्रतीक्षादीवरती येतो आणि आल्यानंतर मग आता रायगडमध्ये जसं झालं तसं उपोषणाला बसला. पण झालं काय मित्रांनो, एकाचा प्रश्न सुटून चालणार नाही, सर्वांचे प्रश्न सुटणं जरुरीचं आहे. याकरता माहिती असणं जरुरीचं आहे मित्रांनो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मित्रांनो कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा.
की ही जी माहिती आहे उपयुक्त माहिती आणि चांगली माहिती आहे का. अशीच माहिती जर आपल्याला अजून घ्यायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आणि चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा. चॅनल हा आपला असाच अशा पद्धतीने मित्रांनो चालत राहील जर आपण आपला सपोर्ट जर आहे जे आपली काही पाहताय आपण हे सगळ्यांनी तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवला तर. मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल की काय प्रश्न विचारणार का? हो, आता आपण सुरक्षा रक्षकांना प्रश्न विचारा मित्रांनो की आपल्याकडे फायर एक्स्टिंग्विशन आहेत. फायर एक्स्टिंग्विशन जे आग विझवणारे यंत्रणा जी आहे ती कोणती कोणती आहेत? फायर एक्स्टिंग्विशन एक आहेत ते कोणत्या प्रकारचे आहेत? अन्य काही साधन आहेत की त्याने आग विझवली जाते? प्रश्न परत एक वेळा ऐका की मित्रांनो, आगीची व्याख्या तर सर्वांना माहिती असेल, जेव्हा ज्वलनशील पदार्थाची रसायन आमच्याकडे तर ते पाठच असतं, कारण आमच्या प्रत्येक ब्रिफिंगमध्ये ते विचारलं जातं म्हणून सगळे पाठांतर करतात. आणि आगीचे प्रकार जे आहेत ते पाच प्रकार आहेत, ते सगळे पाठ ए बी सी डी बरोबर ते पाठ करून. साधारण आग, ए म्हणजे साधारण आग, बी म्हणजे तेलाची आग, सी म्हणजे गॅसची आग, डी म्हणजे धातूची आग, ई म्हणजे इलेक्ट्रिक आग. हे असे जे आगीचे प्रकार आहेत ते आम्ही संपूर्णतः पाठ करून ठेवलेलं असते. पुढचा जो आहे तो असा आहे, फायर स्टेशन हे किती प्रकारचे फायर स्टेशन आहेत, गॅस जे आहेत ते फायर स्टेशन ते किती प्रकारचे आहेत, आणि आग विझवणं ज्याला आपण विझवतो म्हणतो बरं का, कोणती कोणती साधनं आहेत त्यांनी आपण आग विझवू शकतो, असा हा प्रकार थोडासा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न समजला असेल तर नक्कीच उत्तर छानपैकी येतील. जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असला तर नक्कीच त्या प्रश्नाचे उत्तर देतील, आणि ज्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नसेल ते उत्तर देणार नाहीत, आणि उत्तर दिलं नाही तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांनाही समजणार नाही काय. मित्रांनो, चला तर जाऊया आपण, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण माहिती देऊया नाविन्यपूर्ण नवीन काय माहिती येते आपल्याला. संजय दादा अख्खा महाराष्ट्र फिरून आलेत, महाराष्ट्रामध्ये नवीन नवीन काय काय घटना घडल्यात, काय काय जिल्ह्यामध्ये काय घडले तेही जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून. मित्रांनो, तुर्तास आपण थांबूया, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.